नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता दीपावलीच्या आणि वसुबारसच्या आजच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या धनतेरसच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तेव्हा मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपले अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांच्या अगदी जवळ आलेले आहेत. एकमेकांच्या प्रेमाची जाणीव एकमेकांना होत आहे आणि सुखी संसाराची जी काही स्वप्न ते पाहतात ते स्वप्न त्यांचं अगदी पूर्ण होत आहे. तर मित्रांनो, आता दिवाळीच्या ह्या मुहूर्तावर मात्र कोजागिरीच्या पौर्णिमेला अर्णवने छान असं प्लॅनिंग करून आपल्या ईश्वरीला रात्रभर कसं जागवत ठेवलेलं असतं आणि आता लावण्या आणि वल्लरी या दोघींचा मात्र कसा पोपट बनवलेला असतो हे मात्र आपण तर बघणार आहोत. आता अर्णव इतका ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईशू, आता मी झोपायला जातो, कारण ईशू तुझ्या हातचं दूध मी पिलो म्हणजे आता मी इतकी गाढ झोप लागेल, अंगावर ब्लँकेट घेऊन मी मस्त झोपेल. परंतु आपल्या अर्णवचं पूर्ण लक्ष आपल्या ईश्वरीवर असतं. सारखं ईश्वरी काय करत असेल, ईश्वरीशिवाय त्याचा जीव अगदी बेचैन असतो. आता तो आपल्या कंपनीतसुद्धा काही जायला तयार नसतो, सारखा तो आपल्या ईश्वरीजवळच मागे पुढे करत असतो. ईश्वरी आता अर्णवला म्हणते की अर्णव सर, अहो तुम्ही तर झोपायला जाणार होतात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की माझ्या शेजारी माझा चंद्र जर नसेल तर मात्र माझी झोपण्यात काय मजा. ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी म्हणते की अर्णव सर असे का करत असतील. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अगदी खुश होऊन जे काही मसाला दूध आहे तर ते अगदी त्याची चव वेगळी का लागली असेल म्हणून विचार करत असते. आणि आता मात्र ह्या दोघी मस्त ईश्वरीला गाढ झोप केव्हा लागेल याची वाट पाहूनच असतात. तेव्हा मात्र आता लगेच अर्णव हा अगदी ईश्वरीला झोप लागली आहे हे बघून तेथे येतो. अर्णव तेथे येऊन आता ईश्वरीला डान्स करण्यामध्ये अगदी मग्न करतो. तो काही या दिवशी आता ईश्वरीला झोपून देत नाही, म्हणून आता ईश्वरीचं जे काही आता हे कोजागिरीचं व्रत आहे ते अगदी मस्त अर्णवच्या मदतीने पूर्ण होते. आजी तर अगदी खुश होते. आजी मात्र इतकी खुश होते आणि आता ईश्वरीवरती खूप इतकी खुश असते आणि ईशूला म्हणते की ईशू, खरंच आज तू माझं पहिलं म्हणजे जे मी तुला सांगितलं तर ते पूर्ण केलं. आता मात्र मी तुझ्यावर खूप खुश आहे. मला असे वाटतं की ईशू तूच अर्णवसाठी योग्य आहे आणि यापुढील सुद्धा सात्विकाचे आत्तापर्यंत जे काही विधी आहे, सात्विकाने जे काही प्रथा सुरू केलेल्या आहे त्या प्रथा तू नक्की पाळशील असं तुझ्यामध्ये तेज आहे. आजी इतकी खुश होते. आजी म्हणते की हे बघ, सात्विकाने आता आपल्या सुनेसाठी जे काही तिचे दागिने आणि ह्या खानदानी बांगड्या आहेत तर त्या बांगड्या अर्णवच्या बायकोसाठी तिने बनवून ठेवल्या होत्या आणि आज मात्र कोजागिरीचं पौर्णिमेचं व्रत पूर्ण करून तुम्हाला खरंच खूप खुश केलं. त्यामुळे हे बघ, अगं ईश्वरी, आज तू या घरची लक्ष्मी आहे आणि ह्या लक्ष्मीला मात्र तिचा हक्क मिळायला हवा. म्हणून मात्र आता ईश्वरीच्या हातामध्ये त्या बांगड्या अर्णवच्या हाताने घालत आता आजी अगदी ईश्वरीचं लक्ष्मी म्हणून स्वागत करते आणि ईश्वरीला म्हणते की हे बघ ईश्वरी, कोणतंही माझ्या अर्णवर वाईट संकट येऊन देऊ नकोस, कायम तू त्याच्या पाठीशी राहा. आणि हे बघ, आज मी तुला या घराचे हक्क आणि आता ही जी काही या घराची खरी लक्ष्मी आहे तर तू तू आहेस. तेव्हा मात्र आता जे काही आहे तर ते हे तूच असेल. त्यामुळे आज ज्या घराच्या जे काही लॉकरच्या चाव्या वगैरे आहे तर ते मी तुझ्या हातामध्ये देते आणि आजपासून तू या घराची मालकीण असेल. आता हे ऐकून मात्र लावण्या आणि वल्लरी यांचे तर अगदी चेहरे बघण्यासारखे होतात, अगदी शॉक झालेले असतात. ते काय करू आणि काय नाही अशी त्यांची अवस्था होते. आपण इतकं प्रयत्न करूनसुद्धा ईश्वरीला झोपी लावण्यासाठी अगदी त्या दुधामध्ये औषधसुद्धा मिक्स केलं होतं, परंतु तरीसुद्धा ही ईश्वरी त्या अर्णवमुळे जागी राहिली, कारण तो अर्णव आहे ना ईश्वरीच्या पाठीमागे तिच्या मागे पुढे करायला. लावण्याला खूपच राग येतो. आता अर्णवला माहिती असतं की आता लावण्य आणि आता ह्या वल्लरी काहीतरी कारस्थान करण्याचा नक्की प्रयत्न करतील. आता अर्णवने ओळखलेलं असतं, म्हणून आता त्या दुधामध्ये काहीतरी गुंगीचं औषध मिक्स आहे, म्हणून अर्णव रात्रभर ईश्वरीबरोबर डान्स करत असतो, काय जेणेकरून ईश्वरी आता झोपू नये. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव खूप खुश असतात. दोघे आता रूममध्ये येतात. तर ईश्वरी म्हणत असते की हे बघा, आजी मात्र आज खूप खुश झाल्यात, मला खूप छान वाटलं, त्यामुळे मात्र आज मी इतकी खुश आहे. आणि अर्णव सर खरंच thank you बरं का, तुमच्यामुळे माझं कोजागिरीचं व्रत पूर्ण झालं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, आता मात्र आता दिवाळी जवळ येत आहे ईश्वरी, आपण शॉपिंग करायला हवी, तुझ्या मनपसंत साडी वगैरे तुला आणायला हवी दागदागिने. तेव्हा मात्र हे बघ आता ईश्वरी, आपण उद्या शॉपिंगला जाऊयात. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, अहो शॉपिंग कशाला, मग म्हणजे घरामध्ये खूप काही साड्या वगैरे आहे आणि आत्ताच मी काही घेतलेलं आहे. अर्णव म्हणतो की नाही, हे बघ, दिवाळीच्या सणाला मात्र आता पाडवा असतो आणि त्या दिवशी मी तुला छान असं गिफ्ट देणार आहे. ईश्वरी सांग तुला काय हवं आहे. ईश्वरी म्हणते की सर काही नको. तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू माझी बायको आहे आणि बायको हक्काने मी तुला एक छान अशी साडी आणि जे काही तुला आता लागणार आहे ते गिफ्ट मी माझ्या परीने देईल. अर्णव म्हणतो की ठीक आहे. तर ईश्वरी म्हणते की सर मी सुद्धा तुम्हाला गिफ्ट द्यायला हवे का? तर आता अर्णव म्हणतो की नाही, अगं नवऱ्याने गिफ्ट द्यायचं असतं आणि बायकोने त्याचं औक्षण करायचं असतं. ईश्वरी म्हणते की ठीक आहे सर. आता मात्र अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघात जे काही नातं आहे ते एकदम अगदी सुरळ सुरळीत झालेले असते आणि अगदी दोघेही इतके खुश असतात. आता मात्र एकमेकांना अगदी त्यांनी स्वीकारलेलं असतं. ईश्वरी आता रात्रभर विचार करत असते, खरंच आता आपण इतकं छान अर्णव सरांशी नातं जोडलं आणि त्या नात्याला काहीतरी नाव द्यायला नको का? अर्णव सरांच्या मनामध्ये नक्की आता ह्या प्रेमाला काय नाव असेल बरं? अर्णव सर आपला इतका विचार करतात आणि इतका विचार करतात की आपण त्यांना बायकोचे हक्क द्यायला हवेत. ईश्वरी खरंच आता म्हणते की आज उद्या मी हक्काने आता अर्णव सरांना नक्की उटणं लावेल आणि अगदी हक्काने त्यांचं अगदी औक्षणसुद्धा करेल. आता आजी इतकी खुश असते. आजी आता ईश्वरीला प्रत्येक अगदी सगळी तयारी करण्यासाठी सांगते आणि म्हणते की हे बघ, आता मात्र काही झाले तरी ईशू तू रागवायचं नाही आणि अर्णव आणि तू सुद्धा ईश्वरीवर रागवायचं नाही. आजी त्या दोघांना छान असा आशीर्वाद देते. त्यानंतर आता अंजली आणि राकेश हे रूममध्ये असतात. आता राकेश मात्र खूप जळफळाट होत असतो. त्याला असं वाटतं की ईश्वरी आपल्यापासून लांब जाते आणि त्या अर्णवच्या खूपच जवळ येते. आता मात्र काही झाले तरी आपण एकटीला तिला गाठायला हवे आणि काही करून ती शेवटी एकटी घरात कशी राहिली या संधीचा फायदा घेऊन लवकरात लवकर ईश्वरीला आपलं करावं लागेल. त्यामुळे मात्र तो ते अगदी स्वप्न पाहत असतो. परंतु आता आजी मात्र ही आता रूममध्ये असते. आजी आता रूममध्ये असताना मात्र राकेश हा किचनमध्ये येतो. किचनमध्ये आल्यानंतर तो ईश्वरीला सकाळी म्हणत असतो की खरंच तुमच्या हातचं दूध खूप छान झालं होतं आणि हे बघा, आता मात्र ईश्वरी तुम्हाला माझं व्हावेच लागेल. आता ईश्वरी म्हणते की हे बघा राकेशजी, तुम्ही अगदी जे काही बोलतात आणि माझ्याशी वागतात ते तुम्हाला नाही पटत. जर अंजलीताईला मी हे सर्व सांगितले तर मात्र अंजलीताईंच्या मनावर तुमच्याविषयीचा काय परिणाम होईल विचार केला का? इतकी छान बायको असताना तुम्ही अगदी का मात्र माझ्याकडे माझं आयुष्य उद्ध्वस्त करतात? एकतर अर्णव सर माझे मिस्टर आहेत आणि तुम्ही मात्र अंजलीताईंचा विचार करा, बाळाचा विचार करा. मी तुम्हाला एकदा समजावलं आणि हे बघा, मला तुमच्याशी बोलण्याची अगदी काही गरज वाटत नाही, परंतु मला इच्छासुद्धा नाही तुमच्याशी बोलण्याची. राकेश म्हणतो की हे बघ ईश्वरी, फक्त एकदा, फक्त एकदा तू एक काम कर, माझी हो. आता मात्र ईश्वरी म्हणते की मी तुम्हाला सांगते, नाही तर अर्णव सरांना मी इथे बोलवेल आणि तुम्हाला या घरातून लवकरच ते हकलपट्टी करून देतील. तेव्हा मात्र राकेश काही ऐकायला तयार नसतो. राकेश ईश्वरीचा हात ओढत असतो आणि ईश्वरीला त्रास देत असतो. त्या क्षणी तेथे आजी येते. आजी आता अगदी सनकनी राकेशच्या कानामागे देते आणि म्हणते की अरे राकेश, मी तुला सांगितलं होतं की हे काय अगदी गद्दारी करतोस तू, तू लायकीत राहा, कारण मी तर तुला खूप अगदी चांगला देवमाणूस मानत होते आणि आज मात्र तू या घरातील सुनेवर हात अगदी तिचा जबरदस्ती करतो. अरे लाज वाटायला हवी होती. अंजली सारखी इतकी चांगली बायको असताना तू त्या ईश्वरीच्या मागे लागला आणि ईश्वरी या घरच्या अर्णवच्या बायको असल्यामुळे तू तिच्याबरोबर असं काही वाईट साईट करू शकत नाही.
अरे मी तर खरंच तुझ्यावर इतका विश्वास ठेवला. आजीला खूप राग येतो. आजी सनकनी आता राकेशच्या कानामागे आणखीन एक देते. आता मात्र राकेशला खूप राग येतो. राकेश लगेच आता आपला गाल चोळत असतो आणि आजीला तो रागाने म्हणतो की हे बघ ईश्वरी, आता किती काही झाली तरी शेवटी मी ईश्वरीला माझं केल्याशिवाय नाही राहणार. आता जो काही आरडाओरड सुरू असतो तर तेथे अंजली घाईने धावतच येते आणि अर्णवसुद्धा आलेला असतो. आता अंजली म्हणते की काय झालं, तेव्हा आता राकेश अगदी खाली मान घालून उभा असतो. आजीसुद्धा आता अंजलीसमोर काही बोलत नाही आणि ईश्वरीसुद्धा शांत असते. ईश्वरी लगेच आता अर्णवला घट्ट अशी मिठी मारते आणि खूप रडत असते. अंजली विचारण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु अंजलीला कोणी काही सांगायला तयार नसतात. परंतु आता वल्लरीला असं वाटतं की नक्की काहीतरी झालेलं आहे आणि आपल्यापासून नक्की काहीतरी लपवत आहे. आता राकेश हे राजेश आहे तर नक्कीच त्यांच्याबद्दल आणि ईश्वरीबद्दल काहीतरी हे सुरू आहे आणि नक्की यांच्यामध्ये काय आहे ते मात्र आपण शोधून काढायला हवे. काही झाले तरी आता ह्या गोष्टीचा आपल्याला फायदा होईल, जेणेकरून ईश्वरीला या घराच्या बाहेर काढताना राकेशची तर आपल्याला मदत होईल. मग आता आपण राकेशला हे सर्व विचारायला हवे आणि राकेशकडून हे सर्व काढून घ्यायला हवे. आता मात्र अंजलीला काही कळत नसतं. अंजली विचारण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आता आजीही वेगळंच उत्तर देते आणि राकेशकडे रागाने पाहत असते. आता राकेश हा घाईने तिथून बाजूला जातो तर आजी आता त्याच्या पुन्हा समोर येते आणि परत म्हणते की जर असे काही कारस्थान केले तर या घरातून मी तुझी कायमची हक्कलपट्टी करेल. ईश्वरीकडे जर डोळा वर करून बघितला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. कारण आता राकेश ईश्वरीवर जी जबरदस्ती करत होता तर अर्णवने ओळखलेलं असतं की नक्की काहीतरी आता ह्या राकेशने ईश्वरीची छेड काढली असावी आणि आजीने हे सर्व ऐकले असावे. आता अर्णव सर्व काही ओळखतो, त्यामुळे आता अर्णव हा अंजलीला आत घेऊन जातो आणि आता अंजलीला तो आतमध्ये शांत करतो की काही झाले नसेल, काहीतरी अगदी किचनमध्ये म्हणजे असं वेगळं उत्तर तो अंजलीला देतो, परंतु अंजलीचं मन अंजलीला खात असते. त्यानंतर अर्णव हा आता राकेशजवळ येतो आणि राकेशला चांगलंच धमकावतो, जर आता यापुढे ईश्वरीच्या अगदी जवळ जरी तू गेलास तर तुझा हात तोडून मी तुझ्या हातामध्ये देईल, ही गोष्ट लक्षात ठेवायची. राकेश काही घाबरायला तयार नसतो. राकेश आता हा अर्णवला काहीतरी बोलणार तर अर्णव सनकनी एक पुन्हा राकेशच्या कानामागे देतो आणि या घरातून तुझी आता लवकरच कशी हकलपट्टी मी करतो ते बघतच राहा. राकेश आता खूप चवताळलेला असतो. राकेशला असं वाटतं की आता मात्र बदला घेण्याची वेळ आलेली आहे. आता ह्या अंजलीला काहीतरी करून मात्र आता ह्या अर्णवची जे अगदी इतकी फुशारकी आहे तर ती फुशारकी मला बंद करावी लागेल.
आता या गोष्टीचा जे काही परिणाम आहे तो सगळा अंजलीला भोगावे लागेल. आता ह्या माझ्या कानामागे दिलेल्या या पापाची शिक्षा मात्र आता अंजलीला भोगावे लागेल असे मात्र राकेश आता ठरवत असतो. परंतु अंजलीसमोर आता ह्या राकेशचं सत्य जेव्हा येते तेव्हा मात्र दुर्गा अवताराने अंजली स्वतः राकेशला घराच्या बाहेर काढणार असते. तेव्हा मित्रांनो, आता आजीसमोर आता ह्या राकेशचं सत्य तर आलेलं असतं, परंतु आता ईश्वरीचा सुद्धा अगदी आजी सून म्हणून स्वीकार करते आणि आजीला जो काही दृष्टांत आता झालेला असतो त्या दृष्टांतामुळे आता आजी ही ईश्वरीची माफी मागते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.